नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय बादाम मिल्कशेक. अगदी गाळ्यावर मिळतो तसा बनवणार आहोत, अगदी दाटसर. चला तर रेसिपी सुरू करूया. 30 बादाम मी रात्रभर भिजवून घेतले. बादामची साल काढायची. अर्ध्या तासासाठी गरम पाण्यात भिजवून घेतले तरी चालेल बादाम. अशा पद्धतीने संपूर्ण बादामची साल काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. पाणी न टाकता वाटून घ्यायचे. थोडंसं दूध टाकायचं. परत मिक्सरला फिरवून घ्यायचे. बारीक छान अशी स्मूथ पेस्ट बनते. आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. 2 चम्मच कस्टर्ड पावडर घ्यायची. दूध गरम नसलं पाहिजे, थंड दूध टाकायचं.
अर्धा कप दूध टाकायचं.
कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, छान अशी मिक्स करून घ्यायची.
घ्यायची.
पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. गॅसवर ठेवायचं. उकळी आल्यानंतर चम्मचनी असं मिक्स करायचं. दुधामध्ये बादामची पेस्ट टाकायची. भांड्यामध्ये थोडंसं दूध घेऊन भांडं पण धुवून टाकायचं आणि चम्मचनी फिरवत राहायचं. छान मिक्स करून घ्यायची. 2 मिनिट छान शिजवून घ्यायचं. दुधामध्ये मिक्स केलेली कस्टर्ड पावडर फिरून घ्यायची, परत दुधामध्ये टाकायची. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर लगेचच फिरवायचं. दूध बघा लगेचच घट्ट दिसायला लागते. छान 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं. साखर टाकायची, मिक्स करून घ्यायची छान. बघू शकता तुम्ही किती छान असं घट्टसर दूध झालेलं आहे. गॅस बंद करायचा. दूध थंड होऊ द्यायचं. 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. आधीपेक्षा घट्ट दिसताय. तुम्ही पण अशा पद्धतीने मिल्कशेक बनवा. अगदी गाळ्यावर मिळतो तसाच बनतो, टेस्ट पण सेम लागते आणि झटपट रेसिपी आहे. खूप साहित्यही लागत नाही आणि खूप मेहनतही लागत नाही. ग्लासमध्ये काढून घ्यायचे. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे.
आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच चॅनलला भरभरून सपोर्ट करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.